माळशिरस पंचायत समितीचे माजी पंचायत समिती सदस्य गौतम आबा माने पाटील आणि राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्रजी पवार पक्षाचे माळशिरस तालुका अध्यक्ष बाबासाहेब माने पाटील यांच्या माळशिरस येथील निवासस्थानी जयसिंह उर्फ बाळदादा मोहिते पाटील, रघुनाथ राजे उर्फ पिटू बाबा निंबाळकर, उत्तमराव जानकर यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये मीटिंगचे आयोजन करण्यात आले होते. याप्रसंगी माळशिरस तालुक्यातील प्रमुख पदाधिकारी, कार्यकर्ते उपस्थित होते. माळशिरस तालुक्याचे जाणता राजा बाळदादा यांनी लोकसभा निवडणुकीमध्ये उत्तमराव जानकर यांच्या गटानं आम्हाला लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर मदत करायची आणि विधानसभेच्या निवडणुकीमध्ये आमच्या गटानं उत्तमराव जानकर यांच्या गटाला मदत करायची असं ठरलंय. याप्रसंगी उपस्थित गौतम आबा माने पाटील यांसह कार्यकर्त्यांनी दिलेल्या प्रतिक्रिया पहा सविस्तर जनसत्ता मराठी न्यूजवर.
बा जे आज या ठिकाणी आपल्या बैठक झाली, त्या बैठकीच्या अनुषंगानं काय सांगाल, काय ठरलं बैठकीमध्ये आणि कोण कोण उपस्थित होतं?
बैठकीला असं ठरलं का लोकसभेला आता धैर्यशील मोहिते पाटलाचं काम करायचं आणि विधानसभेला अं, जानकर साहेबाचं त्यांनी काम करायचं.
बरं, बाळदादांनी काय शब्द दिला या ठिकाणी?
बाळदादांनी शब्द, आता आम्हाला मदत करा, आम्ही तुम्हाला विधानसभेला मदत करतो.
पण काय
शंभर टक्के चेअरमन साहेबाचा फॉर्म आहे तर शंभर टक्के मदत करतो म्हणजे
हां हां त्याला
लोकसभेला धैर्यशील भाईचं काम करायचं आहे.
धैर्यशील बायाचा.
हां
मग आता तुम्ही आव्हान काय कराल तुमच्या कार्यकर्त्यांना?
काय ना, सगळे मिळून काम
हां, सगळे मिळून काम करणार आम्ही. दीड लाखाच्या पुढं लीड देणार असं
दीड लाखाच्या पुढं
टार्गेट आहे आमचं, दीड लाखाच्या पुढं. फसवलंय पण आमचा भाजपवर शंभर टक्के राग आहे.
भाजपनं तुम्हाला फसवण्या फसवल्यामुळं तुमचा भाजपवर राग आहे.
भाजपवर राग.
ठीक आहे. तुम्ही काय सांगाल, आता लोकसभेचं निवडणुकीचे बिगुल वाजलेलं आहे, सगळे रणधुमाळ सुरू झालेलं आहे.
आता मोहिते पाटील गट आणि जानकर साहेब गट हे आम्ही दोन्ही स आता एकच झालेलो आहे. त्यामुळं आम्ही जेव्हापासून धैर्यशील भाई मोहिते पाटलांचं काम करणार आहे आणि आमदारकीला सुद्धा त्यांनी आमचं काम करायचं ठरवलेलं आहे, एवढंच.
ठीक, समाजाचे दोन गट आहेत म्हणून
नाही आहेत बरं का तसे, पण ते काय कालांतराने व्यवस्थित होतील, दुरुस्त होतील.
हम्म.
गैरसमज आहेत काय लोकांचं, ते समज दूर काढतील. आमचे नेते मंडळी आहेत अजून काढ- काढतील ना त्यांचे गैरसमज दूर.
नाही, गैरसमज नेमकं कसं काय झाले ते, कशामुळे गैरसमज झाले ते, काय काय वाटतं तुम्हाला?
असते व्यक्ती तितक्या प्रकृती असतात, त्यामुळे गैरसमज होतातच, असा काही विषय नाही.
बरं,
गैरसमज असतो, आमचे नेते मंडळी जातील, भेटतील, काय त्यांच्या शंका असतील ते विचारतील, त्यांच्या शंका दूर करतील आणि सगळे मिळून एकत्र पण नंतर काम करतील, अशी अशी आहे मला.
माळशिरस तालुक्यातील एक लाख चाळीस हजार लीड द्यायचं ठरलंय, कशा पद्धतीने काम असणार आपल्याला?
हा, अहो फलटणवाल्याला एक लाख सोळा हजाराचं पाठीमागच्या पाच वर्षात लीड दिलं काय नसताना. आता तर शेवटी मोहिते पाटलाचा उमेदवार आहे, तालुक्यातला आपल्या उमेदवार आहे, त्यांनी आपल्याला म- आमदारकीला सहकार्य करतो म्हटलेत म्हणल्यावर एक लाख चाळीस काय एक लाख ऐंशी हजारापर्यंत लीड जाऊ शकते.
Malshiras तालुक्यात कसं आव्हान असणार आहे?
आता तसं पाहायला गेलं तर माळशिरस तालुक्यामध्ये मोहिते पाटील गट आणि जानकर गट हा एकत्र आलेला आहे. परंतु आता विषय काय होतोय की ही दोन गट एकत्र आल्यामुळं आता यातून ठराविक लोक बाहेर पडण्याचे प्रयत्नात आहेत, त्यामुळे थोडाफार विरोध हा होणार आहे, परंतु तसा काय बऱ्यापैकी परिणाम त्याचा होणार नाही.
संपन्न झाली, काय वाटतंय आपल्याला?
नाही काय तसं व्यवस्थित मिटिंग पार पडलेली आहे. बाळदादांनी शब्द दिलेला आहे, तुम्हाला आमदार करतो, तुम्ही आम्हाला खासदारकीला मदत करा, आणि त्या पद्धतीनं सर्व समाज एकत्र येऊन धैर्यशील भैयाचं काम करणार आहे. आणि यामध्ये भाजपचं आव्हान जर विचार करायला गेलं तर या मतदारसंघामध्ये तीन चार आमदार त्यांच्या बाजूने जरी असले विद्यमान आमदार, तरी जनता मात्र पूर्ण शंभर टक्के तुतारीच्या पाठीमागे आहे. आणि ह्याच्या पाठा पाठीमागचा उद्देश असा आहे की जनतेनं आग्रहानं उत्तमराव जानकर साहेबांना या मोहिते पाटलांच्या गटात सामील होऊन तुतारीचं काम करायला जनतेनं भाग पाडलेलं आहे आणि त्यामुळं पवार साहेबांचं नेतृत्व पुन्हा एकदा सिद्ध होण्याच्या महाराष्ट्राला पाहायला मिळणार आहे.
ठीक आहे, ओके. आज तुम्ही या ठिकाणी मिटिंगला उपस्थित होता, काय वाटतंय तुम्हाला या मिटिंगच्या अनुषंगानं?
एकोणीस तारखेला जी वेळापूरमध्ये जी बैठक संपन्न झाली त्यामध्ये अं, बाळदादांनी जरा शब्द दिलेला, त्यात काय एवढा व्यवस्थित लोकांना वाटलं नाही किंवा उघड उघड शब्द दिला गेला नव्हता, त्यामुळे बऱ्याच लोकांच्या मनात संभ्रम होता आणि ती आज त्यांनी शब्द इथे क्लिअर केला आहे.
हम्म.
जानकर साहेबांना आमदारकी क- आमदार करू म्हणलेत, मग काय विषय नाही.
आता तुम्ही भारतीय जनता पार्टीचं आव्हान कसं असणार आहे तुम्हाला आता तुतारी आणि चेअरमनचा गट एकत्र आल्यामुळं?
भारतीय जनता पार्टीचं काय आता थोडीफारच लोक राहिलेले आहेत त्यांच्याकडे, त्यामुळे काय विषय राहणार नाही. चेअरमनच्या मागच आम्ही अं, शंभर टक्के उभा आहे. चेअरमन जे म्हणतील ते आम्ही करणार.
ठीक आहे, ओके.
हे जरा जर चरमळे चांगला प्रश्न विचारा.
आज मिटिंगच्या आयोज आयोजनाचं तुम्हाला कसं वाटतंय नियोजन?
आजचं नियोजन चांगलं झालं की त्या दिवशी एकोणीस तारखेला जे नियोजन केलेलं होतं तिथं बाळदादांनी थोडं शब्दाचा हे झाल्यामुळं आज हे नियोजन केलं. मग आज बाळदादांनी ते शब्द दिला की आम्हाला तुम्ही खासदारकीला सहकार्य करा, आम्ही तुम्हाला आमदारकीला सहकार्य करतो.
म्हणजे आजचं परफेक्ट नियोजन झालेलं तुम्हाला मग?
आज शंभर टक्के नियोजन झालं. आम्हाला चेअरमन सांगतील तीच आम्ही शंभर टक्के करणार. त्यामुळे चेअरमनने आम्हाला सांगितले तुतारी तर तुतारीच काम करणार आम्ही.
ठीक आहे, ओके. मार्कंडेचे माजी सरपंच या नात्यानं तुम्ही काय सांगाल?
आम्ही एकच सांगू इच्छितो की गेल्या वेळेस पंच्याण्णव टक्के मतदान मिळालं होतं, ह्यावेळेस आम्ही शंभर टक्के मतदान कसं पूर्ण होईल या दृष्टिकोनातून आम्ही प्रयत्न करणार.
Bureau report, Jansatta Marathi news, Malshiras.